All India Punjab National Bank Officer Association Pune या ठिकाणी आम्ही आणि आमचे सहकारी पूरग्रस्त लोकांसाठी या राहुल राहुल नगरमध्ये आलेलो आहोत. ज्या पूर पुरामध्ये खूपच हालाकीची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे, ते बघून असं वाटलं की आम्ही यापूर्वीच यायला हवं होतं, परंतु फुल ना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेतर्फे आम- आम्ही दोनशे किट या ठिकाणी किराणा मालाचे घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आटा असेल, अ, साखर असेल, गूळ असेल, स- मीठ असेल, गरा असेल, असे अनेक पदार्थ आम्ही या ठिकाणी आणले आहेत आणि या गावामध्ये आज या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. मी गावकऱ्यांचं खरोखरच अ, मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी एवढं धैर्य राखून आणि एवढं संयमानं या ठिकाणी परिस्थिती आपण सगळे हँडल केली. आताच आमच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की गावामध्ये ज्या ठि- ज्या ठिकाणी पूर आला होता आणि परिस्थिती काय होती पाहून असं वाटलं की कुठंतरी एक माणुसकीची धार म्हणून आम्ही खरोखरच ज्या गावामध्ये ऍक्च्युअल मदत पाहिजे होती किंवा ज्या ठिकाणी मदत मिळायला पाहिजे होती ते गाव खरोखरच हे राहुल नगरच आहे. आणि या ठिकाणी जे आमचे शहीद झालेले अ, सहकारी अ, राहुल शिंदे या तो त्यांनाही सल्यूट अर्पण करतो आणि त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.